नाशिकच्या येवला तालुक्यातील रस्ते सुरेगाव ग्रामपंचायतमध्ये झालेल्या कथित अपहाराची चौकशी करण्याबाबत वारंवार मागणी करून प्रशासनाकडून दखल घेतली जात नसल्यानं अखेर संतप्त ग्रामस्थांनी मोबाईलच्या टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय. दरम्यान जोपर्यंत ग्रामपंचायतमध्ये झालेल्या अपहाराची चौकशी होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी केल्यानं नवा पेच निर्माण झाला आहे. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे.
आज या ठिकाणी अ, सुरेगाव रस्ता ग्रामपंचायतच्या अ, अपहार प्रकरणी टावर आंदोलन अ, करण्यात येत आहे. या टावर आंदोलनाचं कारण असं आहे की वारंवार उपोषणं करून वारंवार अ, आठ आठ दहा दहा दिवस अ, आमरण उपोषणं केली. माननीय बी डी ओ साहेबांनी लेखी स्वरूपात माझ्याकडे लेखी स्वरूपात त्यांनी दिलेले पेपर्स आहेत, त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं होतं की तुम्हाला या अ, सगळ्या गोष्टीचा चौकशी करून अहवाल देण्यात येईल आणि अ, सदर कार्यवाही करण्यात येईल. परंतु याच्यात फक्त वेळ काढूपणा मान्य बी डी ओ साहेबांनी केलेला आहे आणि वारंवार वेळ काढूपणामुळे आजपर्यंत कुठलीही कार्यवाही झाली नाही. अनेक म्हणजे दोन तीन वर्षात कुठली ग्रामसभा झालेली नाही, तरी या ग्रामसभेचं प्रोसिडिंग खोट्या स्वरूपात करून या गावकऱ्यांच्या खोट्या सहाय्य करून गावकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि अनेकदा या म, जर बघितलं तर कॅशबुकला असा लाखो रुपयाचा अपहार दिसून येत आहे, परंतु कुठली कार्यवाही होत नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज टावर आंदोलन करत आहोत आणि याची न जर आमच्या कुठल्याही एखाद्या म, ग्रामस्थाला काही इजा झाली तर त्याची खबर, त्याची नोंद मान्य बी डी ओ साहेबांनी प्रशासनाने घ्यावी विनंती करतो.